शिक्षक दिनानिमित्त सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघातील शिक्षकांचा अनोख्या पद्धतीने सन्मान. शिक्षक दिनानिमित्त सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघातील शिक्षकांचा सन्मान केला जातोय. दोन्ही तालुक्यातील शाळेत जाऊन शिक्षकांना सन्मानपत्र, पेन, डायरी, शुभेच्छा संदेश असलेले ग्रीटिंग आणि गणेशोत्सवानिमित्त आरतीचे पुस्तक भेट म्हणून दिले जाते. मतदारसंघातील सुमारे 3000 शिक्षकांना या निमित्ताने सन्मानित केले जात आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आपल्या हटके कार्यक्रमामुळे नेहमीच चर्चेत राहिले आहेत. कोणत्याही कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन हे सुधाकर घारे यांचे वैशिष्ट्य राहिले आहे. आयुष्याला आकार, आधार आणि संस्कार घडवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त वंदन करण्याचा प्रयत्न सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील शिक्षकांना सन्मानपत्र, पेन, डायरी, शुभेच्छा संदेश असलेले ग्रीटिंग आणि गणेशोत्सवानिमित्त आरतीचे पुस्तक भेट देऊन कर्जत मतदारसंघातील सुमारे 3000 शिक्षकांना या निमित्ताने सन्मानित केले जात आहे. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका शाळेतील प्राथमिक शिक्षक, खाजगी विद्यालयातील शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त सन्मानित केले जात आहे. सुधाकर घारे यांच्याकडून सन्मानित करण्यात आल्याने शिक्षकांनी सुधाकर घारे यांचे आभार मानले आहेत. कोंदिवडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद देशमुख, केतन बेलोसे, महेंद्र घारे, शरद मुंडे, अमित देशमुख यांच्यासह सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने पदाधिकारी शाळांमध्ये जाऊन शिक्षकांना सन्मानित करत आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.